जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघतात Vedu चे Vlog's. Let's crack it. तर आज मी चाललो आहे kharghar isconला मित्रांसोबत, पण अजून काय ठरलं नाही, अजून मित्र वगैरे आली नाही. ती आल्यावर परत तुम्हाला दाखवतो. आम्ही आता स्टेशनवर आलोय. बंटी आणि साईश भेटलाय आणि हा बघा बंटी भाई साहब, मी ओळखला नव्हता याला, इतका बदललाय भाई, एकदम हेअरकट हेअरकट केलंय एकदम भाई, ओळखून नाही ओळखून इतका बेकार हालत केली. आणि हे बघा, ये देख रहे हैं आप, बच्चा पहचान में नहीं आ रहा. खतरनाक खतरनाक झालाय आता.
किस्मत के गेले भाई, किस्मत के.
ते येताना बस train आहे काहीतरी साडेआठची आणि ते तिकडून येणार आहे ना,
तिकडे जावं लागलं लास्ट डब्बा.
ते येणार आहे वाटतं काहीतरी उरण स्टेशनवरशी. आणि आम्ही सध्या आहोत आता न्हावाशेवा, न्हावाशेवा स्टेशनला. आता बघूया. तर सीन असा झालेला आहे भाई की साईश आणि मंथन आलंय हे कोणालाच माहीत नाही, म्हणून त्यांनी असं ट्राय म्हणजे हे केलंय की आपण यांना प्रँक करू की ते आता दुसऱ्या साईडला गेले आहेत आणि मी एकटा तिथं बसलोय. आता trainमध्ये बसतीन आणि ते पण बसतील, पण होईल कसा, ते डायरेक्ट उतरतील बेलापूरला आणि यांना देतील धप्पा.
मी मार
काय काय आता trainमध्ये पोहोचलेलो आहे. आता जस्ट एक गोष्ट बघायची आम्हाला, ती आता मी तुम्हाला दाखवते नंतर. इकडं बघ
तिकडे बघ, हे इच्छा नाही माझी.
ए नंदू,
माझी पण मारायची इच्छा झाली आता. जीव देते.
ए नका असा बोलूस.
हम बोल रहे भाई वेदांत किसको लेके आए हो?
साई ब बिचारा
साईश काय इकडं करते?
साई ब.
अरे
अरे ती उतरलेली खाली.
अरे ये पण भाई मी बोलतो एक ते इथं थांब, पुढच्या स्टेशन नाही, तयार राहू दा, तयार राहू दा, वापस आ जा, वापस तयार राहू दा.
ती खालती उतरली तर चालू झाली ती.
अरे ये लोक धावताना येतात, धावताना बघ बघ बघ. हा बस.
मगाशी तुला बोलत होतो ना बघ बघ. ओय नंदू, माशी तुला बोलत होतो बघ बघ,
बोलतो माहित आहे.
मला वाटलं त्याला बोलतोस म्हणून मी नाही बघितलं.
आम्ही बोलतो अरे येऊ यार
तो मला मला बोलतोय नऊची train पकडली मी बोल.
ओळखतच नाही तो. आम्ही बोलतो याने आणलाय कोण?
ए, तुला आमची रिक्षा घेतली का ना ब्लॉक करायला नाही. काढते काढते. आता कुठे चाललो आपण?
काहीतरी बोला.
iscon.
iscon.
iscon स्माईल बघ मस्ती दाट मस्त दिसते. नाही नाहीये बघ पडशील.
काय फायनली आपण आता iscon ला पोहोचलेलो आहोत. ही यांची रिक्षा लवकर आली होती म्हणून पुढे गेलेत. त्यांनी चिटिंग केली, रॉंग साईडून टाकली म्हणून ते लवकर पोहोचले, नाही तर आम्हीच लवकर पोहोचलो असतो. असं चिटिंग केलेली आहे. गाय आता चैतन्याने एक नंबर काम केलेलं आहे. ट्रायपॉड आणला, आता मस्त ट्रायपॉडला लावतोय ना, काढून घेतोय. आता कसा दिसतोय मला माहित नाही, पण मी आता मस्त घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही.
विचित्र वाटतंय इथे करताना. सेल्फी स्टिक आहे ते.
मला माहित नाही मला माहित नाही आता कसा व्लॉग बनणार आहे. मी फक्त आता डायरेक्ट या करणार आहे, फक्त व्लॉगिंग करणार आहे. बघू शकता रेफरेक्स कसा वाटतं या, मस्त वाटतंय ना, विचित्र.
विचित्र विचित्र वाटतंय भाई.
ठीक आहे अरे, चालते त्यांतरी काय बऱ्यापैकी वाटतं, इतका वाईट नाही वाटत ना. हा हा फक्त इतकाच काय उलटा केलाय.
तसा नाही ये ये ना वाईट वाटत, मग असा करत होता तसलं स्टिक ते एक नंबरचा वाटत आहे.
हा आता वाईट वाटत होता, आता मी पण ॲग्री करतोय. मस्त मस्त जागा होता गाईज, मस्त मस्त जागा होता, मस्त फोटो वगैरे काढलं असतं गाईज. पण वॉचमन जाम बेकार आहे, तिथं नुसता डायरेक्ट हे करतोय, फोटो काढूनच देणार, डायरेक्ट बघतोय, बोलतोय का फोन बिन जप्त करीन असा तसा. म्हणून मग फोन काढलाच नाही, जास्त क्लिप घेतल्याच नाही, दोन तीनच घेतल्या. बाकी बघूया नंतर, आता बाहेर गेल्यावर काढू क्लिप. या बघा अजून अजून परत आता बाहेर आलोय आम्ही. चल चीज,
ये क्या है?
आता फोटो काढायला चालले ते, नाही मारायचं.
आयफोन असून फायदा नाही.
कुठला गाईज फोटो विटो शूट आता होईल इथं. सगळा आता फोटोशूट काढत बसणार आहे इथं. सगळा भाई फोटोशूटचाच सीन आहे. सगळा आता फोटोशूटच करणार आहे. मी जरासा फोटो काढते, बघू चांगलं येतान काय, मग मी काढेन. केसांची फुल वाट लागलेली असेल असं मला वाटतंय, पण माहित नाही. सरळ घेऊन घे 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 घे, बोल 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 तू.
नको नको.
चैतन्य आता व्लॉगिंग करत होता, पण तो बोलतोय राहून दे. <laughs> त्याला बोललो काय कर कर व्लॉगिंग, काय नाही टेन्शन नाही, ब्लो काय पण बोलायचा तंदुरी काय. बरोबर येत असेल ना, नाही तर वाट लागत नाही. ऑड वाटते पण ठीक आहे भाई, व्लॉगर आहे, व्लॉग काढायला लागतं ना. आता काय बोललं तर काय फायदा आहे बघून क्रॉस वाटतं असं ना.
क्रॉस वाटते थोडंफार क्रॉस वाटते, कारण की फोन मी जास्त ते जास्त ते साईडला ठेवला थांब हे साईड मी
हा व्हिडिओ बघायला लागतील नीट माझ्या. हम्म
तू बता क्या भाई, मैंने गाड़ी छुपा रहा भाई, गाड़ी छुपा रहा हूँ
अठरा वर्ष झालं तरी हीच पोज आहे गाईज, बघू शकता. लास्ट टाइम जेव्हा आपण एन एस एस कॅम्पला गेलो आणि रानसईला गेलो, सेम पोज दिलेले भाई, सेम पोज, कायच फरक नाही.
भाई, गाडी लपवतोय मी इथं.
आणि कॅमेरामॅन पण सेम होता, काय फरक नाही. बघू शकता सतरा वर्ष एकच pose.
ऊपर देख देख भाई, नीचे मत देख.
Royal entry guys, royal entry. Tanmay Bhoir आलेला इथं.
अरे ऐसा मत रे भाई, ऐसा लग रहा है तेरा.
मगाशी कॉल केलेला त्यांनी काही स्टेशनला थांब, पण नेमकी तेव्हा train आली. तर आता आलाय तो train ला आला तू.
खड़ा रह के लेना. train ला नाही, गाडी घेऊन आलो.
गाडी घेऊन आलास डायरेक्ट? डायरेक्ट गाडी घेऊन kharghar ला चालत काय बोलतोस?
हो मग साधा काम नाही. जाता होईल फक्त train ची जावाचा.
बेकार रम्मी. हा वा, मग काय भाई, इथं गाडी आणतोस ना परत train ला चाललास.
थोडंफार कॉमेडी पाहिजे.
गाडीलाच जायचा, दोन गाड्या नाही म्हणून, नाही तर डायरेक्ट आम्ही सगळी गाडीला झालो असतो. पण काय करतो आता, गाडी नाही तर करायला लागतंय ऍडजस्ट जरा train बिनशी. या बघा या बघा, याच प्रॉब्लेम आहे, याच प्रॉब्लेम आहे, होतच नाही करून देत. जाऊन दे आता काय करते. नाही नाही जरासं जवळची काढा.
जाऊ दे.
गेली गेली शंपा शेरंबा थप थप.
हे अरे मला
हे पेड़ बाहर आ रहा है. कॅमेरा नाही चांगला.
पाय तरी कशाला पाहिजे अजून?
पाय घेतलं नाही, नको पाय वाकत.
ओय, आई गप्पा ना.
हिरोईन आमची, आमच्या ग्रुपमधली हिरोईन
आणि मी आता फोटोग्राफर झालेले आहे.
ही बघा, ही फोटोग्राफर, प्रोफेशनल प्रोफेशनल फोटोग्राफर.
काय सावली नाही हो. अयो मम्मा.
आणि हे बघा, हे आम्ही दमलेलो आहोत फोटो काढून काढून मग इथं बसलोय.
काय
जस्ट किडिंग गाईज.
सावली आहे छाव में
मस्त सावलीन आम्ही इथं आता बसलेलो आहोत, टेन्शन नाही काय. मस्त सावलीन तिथं नुसता ऊन लागत होता म्हणून आम्ही आता इथं बसलेलो आहोत. हे बघा गाईज, रेल्वे कसा चिल करायला आला, चिल.
पोला सोबत माझा पण फोटो काढत फोटोग्राफर
थंड थंड
थंड एकदम वाटतं होतं.
ते फोटो फोटो हे दे चष्मा दे माझा, कोणाकडे?
लादी पण एकदम अशी आहे का थंड आहे, जाम जाम थंड आहे, एक नंबर वाटले मला.
तर आता आम्ही एवढी अशी अशी कशी झाली तू आम्ही नाही राहणार.
पहिल्यांदाच चढलेलो ना काय, एक नंबर वाटलेला, कारण
ना पहिलेच आधी थंड एकदम कडक
चल, तू खाली आता काढ.
थंड होती, एकदम थंड होती.
होता.
असं वाटत होतं काय एसी मच्छी काढून इथं लावली.
हे नाही रे.
खरं आहे ना, एसी मच्छी काढून डायरेक्ट इथं लावली.
मध्ये मारते
एकदम परफेक्ट चांगली होती वेदर, चांगला वेदर होता उन्हाची आल्या आल्या.
हा
ए लाईट लागतील बोलवाच्या चला.
आरती
अरे आवडी नको वाकू.
हे बघ, हे बघ, इथं डीएम करा, हे बघा फोटोग्राफर.
एकच पोज असते, एकच.
काय बोलतो काय बोलतो चैतन्य? एक नंबर जागा आहे काय तिथं.
गंजावलाव रे गंजावलाव.
गार्डन विर्डन गार्डन विर्डन एक नंबर आहे. गार्डन मध्ये पण आपण जाणार आहोत. एक नंबर वाटतंय.
पण नेणार कोण आहे?
कोण नेणार आहे म्हणजे जाऊन देतील ना, जाऊन देतील ना गार्डन मध्ये?
नाही माहित.
अरे गार्डन मध्ये जाऊन देतील ना?
अरे हो.
गद्दारी करत. हे बघा बटाट, बटाट गाईज, बटाट.
ए, खाली चल.
बटाट गाईस, बटाट. नाही, मी व्हिडिओ नाही काढत आहे.
हे बघा शूट यांचा अजून संपत नाही. खरं
थंड वाटतंय, देव आशीर्वाद देतोय, थंड करतोय.
साईडला व्हायला लावतो काय बोलत होता काय. इथं मस्त इथं सावली आहे ना, ये उन्हान बसलो इथं.
उंचा आला नाही, कोणता आला हे बघ,
असं आहे काय फोटो काढायचं,
काय
मार सगळ्यांचा एक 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 लगे आपले हे बघ इथं.
कृष्णाचा फोटो काढतो इथं गाईज.
ऊर्जा भाई, तू नशे वो ऐसे दारू पी के पड़ते ना, वैसा लग रहा है.
दिसत नाही ना?
कुठे माझी कॅप कुठे?
अरवली पलवली, चल खाली.
अरे इथं मस्त थंड थंड मस्त वाटतंय.
आईला कॅमेरा.
इथं खाली आता इथे फोटो काढायला चालले आणि ते बघायला चाललोय मी कसं फोटो काढतान. हे बघा फोटो काढायला चालले नाही साईडनं चैतन्य. आता त्यांचाच फोटो कसं काढताना हे बघायला चालले. पटकन एखाद दुसरा मी पण काढून घेईन, कारण माझे मगाशी मंथननी फोटो चांगले काढले नाही. तर आता बघू यांच्यानं ऍडजस्ट होतोय. फोटो आले तर आले चांगलं, चांगली गोष्ट आहे. पोस्ट बिस्ट टाकायला होईल ना, पोस्ट स्टोरी.
मी मगाचपासून बघत होतो सेल्फी स्टिक कुठं आहे, सेल्फी स्टिक कुठं आहे ती. ही बघा, ही बघा, साईशने घेतली, तेच बोलतोय.
सोचा था इधर आऊँगा, बकलोली करूँगा, वो दिखाऊंगा, कंटेंट मिलेगा अच्छा सा, पर ऐसा कुछ नहीं हो रहा. सोचा हुआ कुछ भी नहीं हो रहा. ये मस्ती भी नहीं कर रहे ज़्यादा. ये भी खतरनाक है, ये भी नहीं मस्ती कर रहा, पोकेमॉन कहीं का.
आता काय लफडा केलेला मी जरासा, काही मी माझा सिंगल फोटो घेत होतो, मी असं स्टँडवर लावून ठेवलेला फोन आणि अचानक मागचा एक काय <laughs> बघा बघा काय सगळी ब्लेम करतात मला सध्या, कारण मी कामच तसा केलेला आहे.
तू बंद कर ना, तिकडची उठवलं ते कमी.
फोटो काढत होतो सिंगल आता स्टँडवर लावून आणि त्याच्यात एक मागची एक गोष्ट पडली तर त्याच्यामुळे सगळ्यांनाच आम्हाला उठवला. आता काय बोलायचा. हे बघा गाईज, मी असाच फोटो काढत होतो आणि माझा कांड झाला, मी कांड केला, मागची एक गोष्ट पाडली म्हणून तिथून उठून उठवला आम्हाला. आता काय आम्ही निघायचा विचार केलाय, आता निघूया आणि आता इथून जाऊ आम्ही डायरेक्ट शिवडला. शिवड शिवड शिवडला काय
वेदू फोटो काढ चल मूर्खा.
असा पकड, असा पकड. राम ये रोड
बॅग दे माझी.
मायनस नाही होत तिथं.
होतंय होतंय का, पॉज करून घे.
हा हे बा, असा घे, असा घे बघ.
तर आता तन्मयने भाई टिप्स दिल्या म्हणा, त्या आता टिप्स दिल्यानंतर घेतल्या नाही, आता मी असंच पकडेन फोन, म्हणजे टेन्शन नको. आता चाललोय सीवूडला, सीवूड्सला काय म्हणावं समजून नाही नीट बोला. आता सीवूड्सला चाललोय.
आता ढकलू नको, kharghar करत जाईल खाली.
बाकी अजून चैतन्यनं साईज अजून पण हेच करताय, फोटोशूटच त्यांचा चालू आहे. आता झालाय असा की इथं बुटा आम्ही बुटा वगैरे ठेवलेली ती आता त्याचा कुपन आहे तो साईश आणि चैतन्यकडे आहे आणि ती आहे ना आतमध्ये. आम्ही असं थांबलोय असा तिथं, हे बघा इथं असंच थांबलोय, काय बोलायचा नाही. हे अजून फोटोशूटच काढताय तिकडे, फोटो शूटच काढताय. की शूज वगैरे घालून आलेलो, सॉक्स बघा गाईज, सॉक्स बघा, खतरनाक सॉक्स घातले मी.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
इथं काय प्राजक्ता वगैरे सा तिकडं उसा ज्यूस प्यायला गेल्यात आणि आम्ही इथं आहोत उभा आहोत उभा. आम्ही ज्यूस वगैरे प्यायला गेलो नाही म्हणून मग आता इथं स्टेशनला डायरेक्ट बसायला चाललोय. जाऊया आपण स्टेशनला डायरेक्ट आता बसायला चाललोय.